<clears throat> Yes, चला, thank you very much. <laughs> Match, okay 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 okay, चला, thank you thank you thank you. चला, आवाज येतोय का? आवाज येतोय की नाही सांगा प्लीज. <clears throat> Thank you. रविवारची झोपमोड, दुपार, राईट, सगळं तुम्ही त्याग करून लाईव्ह आलेले आहात. <clears throat> मग आलाच आता अटेंडन्स वाढवा, लाईक वाढवा, अटेंडन्स वाढवा, लाईक वाढवा. <clears throat> चला पटकन. Okay okay, yes yes yes, येतोय येतोय येतोय. Thank you thank you thank you thank you thank you very much. <clears throat> जेवढे लोक आलेले आहेत त्यांनी लाईक बटन दाबलेलं नाहीये, पटापट काम करायचंय, लाईक बटन दाबायचंय, अटेंडन्स लावायची आहे, अटेंडन्स लावायची आहे. लाईक बटन दाबून अटेंडन्स वाढवा पटापट. Yes yes yes, thank you. चला, मी सेशनला सुरुवात करतोय. आज एक छोटासा व्हिडिओ आहे, अ, आपल्या ऑनलाईनला आता ज्या नीलम मॅडम दिसत आहेत त्यांनी पाठवला आणि तो मला ऍक्च्युली दाखवायचाच होता, त्यामुळे तो व्हिडिओ मी सर्वात पहिले दाखवतो. जो law of attraction आपण म्हणतो ना, की हे सगळं कशासाठी चाललेलं आहे की तुम्हाला त्याच्या गोष्टीवर विश्वास बसावा म्हणून चाललेला आहे. आलं लक्षात, राईट? तर मग जे मी याच्या अगोदर तुम्ही बघितलं असेल, मी कर्म सांगितलं होतं, राईट ना? सर्वात पहिली मी डेफिनेशन सांगितली होती कर्माची. law of attraction या सिरीजमध्ये आपण अनेक गोष्टी शिकलोय, त्यापैकी कर्म हा एक मुद्दा होता. कर्म करत असताना इथे फक्त काम म्हणजे दिवसभर तुम्ही जो अभ्यास करताय तो नाही, तर कर्म म्हणजे तुमचा अभ्यास आणि तुमचे विचार सुद्धा हे कर्म आहे. आलं लक्षात, राईट? त्यामुळे जो अ, मग याच्यामध्ये जर लोकांना अंदाज नसेल ना की कर्म म्हणजे काय, तर लोक म्हणतात की मग श्रीकृष्ण जेव्हा कर्माची डेफिनेशन सांगतात तेव्हा ते असं म्हणतात की कर्म करा, फळाची अपेक्षा करू नका, बरोबर ना? आणि तुम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शन मध्ये काय सांगताय की फळाची अपेक्षा करा म्हणून, <laughs> ठीक आहे ना? तर हे कुठेतरी कॉन्ट्राडिक्टरी होत आहे आणि म्हणून मी मुद्दाम सांगतोय. <clears throat> इथे जेव्हा मी कर्म म्हणणार आहे तेव्हा हे कर्म विचार सुद्धा आहे, आणि विचार काय म्हणताय की मी पास झालेलो आहे, राईट? सकारात्मक विचार, सकारात्मक कर्म आणि पाहिजे ती गोष्ट भेटणार आहे, हे तेच सांगितलेलं आहे. आलं लक्षात, राईट? गीतेत किंवा भगवद्गीतेत सुद्धा हेच सांगितलेलं आहे. त्यामुळे कर्म जो मुद्दा होता तो होता, राईट? आता मुद्दा येतो की हे कर्म आम्हाला कधी भेटेल, राईट ना? म्हणजे आमचा जो रिझल्ट आहे तो कधी येईल, राईट? म्हणजे आम्हाला कधी यातून मुक्ती मिळेल, या जो चक्रव्यूहमध्ये आपण अडकलो आहोत स्पर्धा परीक्षेच्या, त्याची मुक्ती कधी मिळेल? तर श्रीकृष्ण पुन्हा म्हणतात की हे कर्म करत असताना आपल्याला माहिती नाहीये की हे तुमच्यासाठी काहीतरी लिहून ठेवलेलं आहे, परंतु लिहून ठेवलेलं आहे किंवा लिहून ठेवलेलं आहे की नाही याच्याबद्दल आपल्याला काही कल्पना नाहीये. म्हणजे मी डीवायएसपी होणार की नाही याच्याबद्दल काही लिहून ठेवलंय का कुठे? नाही, कारण की मी ह्युमन म्हणून विचार करतोय, बरोबर? परंतु भगवद्गीता काय म्हणते की ते लिहून ठेवलेलं आहे की तू होणार आहे तर होणार आहे, मग कधी ते सांगत नाही. म्हणून मागची सेमी फायनल हरलोय आपण टी ट्वेंटी मध्ये. मग कोणती आपली टी ओडीआयचा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, लाख लोकांसमोर शांत केलं होतं आपल्याला. त्याच्या अगोदर आपण वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप हरलेलो आहोत फायनलमध्ये. समजतंय का? हे जे कर्म आहे ते करत राहणं, आलं लक्षात, राईट? आणि म्हणून रोहित शर्माचं एक छान हे एक छान विधान आहे, राईट? काय आहे विधान की काल जेव्हा त्याला प्रेस कॉन्फरन्समध्ये विचारलं की हे काय चाललं होतं या दरम्यानच्या काळामध्ये, की कर्म करत होतो परंतु फळ मिळत नव्हतं, तेव्हा त्याचं हेच विधान होतं की मला माहिती आहे की कर्म जे काय रिझल्ट मिळणार आहे, what is life या अनुषंगाने त्यांनी हे केलेलं आहे. मी सांगतो किंवा तुम्हाला लक्षात येईल, हा व्हिडिओ तुम्ही ऑलरेडी बघितला असणार आहे. सो सर्वप्रथम नीलम मॅमचा thank you, त्यांनी मला व्हिडिओ पाठवला, म्हणजे मला सर्च करायची गरज नाही पडली जास्त, मी हा ऑलरेडी युट्यूब शॉर्ट्समध्ये बघितला होता.
मैं बिलीव करता हूँ कि जो लिखा है वो होने वाला है। I think ये लिखा था, आ, पता नहीं है मैच के पहले कि ये लिखा है। यही तो खेल है, यही गेम है।
मी पुन्हा एकदा सांगतो की काय आहे ते सर्वांना माहिती आहे.
मैं बिलीव करता हूँ कि जो लिखा है वो होने वाला है। I think ये लिखा था, बट अभी तुमको पता नहीं है मैच के पहले कि ये लिखा है। यही तो खेल है, यही गेम है।
ओके यार, व्हिडिओ बघितला का? व्हिडिओ कळाला का मला सांगा परत, व्हिडिओ कळाला का? का दिलाय ते समजलं का?
Yes yes, very good very good very good very good very good very good. Okay okay, मी एक्सप्लेन करतो मी एक्सप्लेन करतो. हा जो मुद्दा आहे जो पहिल्या
मैं बिलीव करता हूँ कि जो लिखा है वो होने वाला है। I think
जो लिखा है वो होने वाला है, म्हणजे आता जे कृष्णांनी म्हटलं की भगवद्गीतेमध्ये जे तुम्हाला लिहिलेलं आहे ना ते तुम्हाला मिळणार आहे, परंतु तुमची आयुष्य हेच आहे की मी सर चार वर्ष झाले स्पर्धा परीक्षा करतो आहे किंवा दोन वर्ष झाले स्पर्धा परीक्षा करतो आहे, तीन वर्ष झाले स्पर्धा परीक्षा करतो आहे, पण प्रिलिम निघालेली नाही असं साधारणपणे साधारणपणे किंवा मेन्स निघाले नाहीये, फायनल लिस्टमध्ये नाव आलेलं नाहीये, हे सगळं. परंतु तुम्ही जेव्हा हे बघता व्हिडिओ तर याचं तेच म्हणणं आहे की किती फायनल जाऊन आलोय हे आता काउंट नाही होते, परंतु फायनल जाऊन आपण जिंकणार आहोत, आपल्या कुठेतरी लिहिलेलं आहे, आपल्या नशिबात लिहिलेलं आहे आणि हे याच्यावर विश्वास आहे की मला भेटणार आहे, पाहिजे ती गोष्ट मिळणार आहे, याच्यावर विश्वास आहे. परंतु ती कधी भेटणार आहे हेच भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण म्हणतात की हेच आम्ही सांगत नाही. म्हणजे कर्म करत राहणं is the priority, आलं लक्षात? आणि मग फायनली मिळालेलं आहे. आणि याच्यापेक्षा सुरेख एक्झाम्पल कोणताच नाही आजच्या घडीला की
यही तो खेल है, यही गेम है।
this is the game, right ना, की हाच तर गेम आहे की किती प्रिलिम झाल्यानंतर मी डीवायएसपी होणार आहे किंवा मी डीसी होणार आहे किंवा सीओ होणार आहे, आलं लक्षात? तर हे काही माहिती नव्हतं. जेव्हा स्पर्धा परीक्षेमध्ये अभ्यास करत असताना माझं दोन हजार बाराचा पहिला अटेम्प्ट, तेराचा दुसरा अटेम्प्ट, दोन हजार चौदाचा तिसरा अटेम्प्ट आणि दोन हजार पंधराचा अटेम्प्ट, सर्व वेळी प्रत्येक वेळी मुलाखतीला आहे, प्रत्येक वेळी मुलाखत दिलेली आहे, मुलाखत दिलेली आहे, मुलाखत दिलेली आहे आणि फायनली पंधराचा रिझल्ट आहे. येतंय लक्षात? राईट. तर हे जे आहे ना, तर हे माझ्या हातात आहे की कर्म आणि फायनली आहे तो विजय, राईट. आणि याच्यासाठी काय पाहिजे? पेशन्स. याच्यासाठी पाहिजे तुम्हाला कोणत्या तरी ताकदीवर विश्वास, म्हणून आपण thank you universe म्हणत आहोत. कळालं का? Thank you universe का म्हणायचं आहे समजलं का? की तुम्हाला माहिती नाही की तुम्हाला ते कधी मिळणार आहे, परंतु ज्यावेळी तुम्ही ज्यावेळी तुम्ही विश्वास ठेवणार नाही युनिव्हर्सला, त्यावेळी तुम्ही स्वतःचं नुकसान करून घेत आहात. आलं लक्षात? राईट. अजूनही बरेच लोक राज्यसेवा पूर्व परीक्षा पुढे जाईल का असं सांगत आहेत किंवा विचारत आहेत, त्यांचा अभ्यासात लक्षच लागणार नाही. कळतंय का? राईट. आणि मग आज रविवार आहे, कालही रविवार होता, उद्याही रविवार आहे का? कारण की विचार डोक्यात आहे की एक्झाम पुढे जाईल का, समजतंय? आपली एक्झाम होणार आहे आणि त्याच अनुषंगाने आपलं प्रिपरेशन चालू आहे, हेच असायला पाहिजे. कळालं? राईट. सो पुन्हा एकदा काल जे मी म्हटलं किंवा याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये, कर्म म्हणजे काम आणि विचार, हे लक्षात घ्या. दिवसभर अभ्यास करून रात्री होईल की नाही असा विचार करायचा नाही. त्याच्यानंतर इथे जेव्हा आपण अभ्यास करत असतो त्यावेळी रिझल्ट कधी येईल हे तुम्हाला माहिती नाहीये. तुम-, तुमच्या हातात जे आहे ते तुमचा अभ्यास करणं आणि सतत चांगला विचार करणं, आणि सतत चांगला विचार येऊ शकत नाही म्हणून आपल्याला मनाला पुन्हा वारंवार, अ, ट्रेन करायचं आहे. आणि हे ट्रेनिंग आपलं चाललं आहे थ्री सिक्स नाईनच्या स्वरूपामध्ये. समजलं का? राईट, ओके. आले का इथपर्यंत सगळे? समजलं का? हे समजलं का? मला रिप्लाय करा. आरती यांचं म्हणणं आहे की law of attraction नुसार मी कालच्या मॅचचा स्कोअर काढला, म्हणजे टेंटेटिव्ह त्यांनी तारीख, अ, डे नंबर सांगितला असेल की बाबा वन सेव्हन्टी वन एटीच्या आसपास नंब-, अ, रन होईल आणि तेवढे रन झाले. आता त्यांना विश्वास बसलाय की मला राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये जेवढे मार्क्स मी लिहित आहे ते सुद्धा मिळणार आहे. हेच असतं law of attraction. एकदा तुम्ही करून बघा, आयुष्य सोपं व्हायला सुरुवात होते. <clears throat> Okay, चला, thank you thank you thank you. <laughs> Sona madam, Sona म्हणून आहेत, तर त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही अगोदर का नाही भेटले, राईट? सो कर्म पुन्हा एकदा की तुम्ही आलात इथपर्यंत, मला सांगावं असं वाटलं. रविवारची, अं, दुपार मला, अं, माझी युनिव्हर्स सांगते की तू लाईव्ह असायला पाहिजे, तू चांगलं कर्म करत राहा, चांगलं फळ मिळणार आहे, तुमच्यासारखे लोक अधिकारी होणार आहे आणि मला तुमचा फोटो लावायला भेटणार आहे, हेच काय माझा स्वार्थ आहे. आलं लक्षात? ओके. प्रिलिमच्या एक्झामचे मार्क लिहित आहोत, लिहिताना व्हिज्युअलायझेशन फायनल पोस्ट नंतरच करतोय, चालेल का? होय गीतांजली मॅडम, चालणार आहे, काहीच हरकत नाहीये, काहीही हरकत नाही. या पद्धतीने मी जे आता लोकांना सांगतोय की राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये आता प्रिलिमचे मार्क जरी विचार करत असलो तरी पण आपण फायनल पोस्ट आपली इमॅजिन करून व्हिज्युअलायझेशन करायला काही हरकत नाही. व्हिज्युअलायझेशन सगळ्यात बेस्ट आहे. पुढच्या काही दिवसांमध्ये मी माझं व्हिज्युअलायझेशन कसं करतो तेही मी सांगेल. मला व्हिज्युअलाइज करायला मला खूप जास्त अवघड जात नाही, कारण की ज्या लेवलला मी माझी एनर्जी ठेवायचा प्रयत्न करतो तिथून व्हिज्युअलाइज करायला मला एखादी गोष्ट वाटली ना की पाहिजे आपल्याला, तर ती मिळायला सुरुवात होते. इंडिकेटर खूप सारे वेगवेगळे असतात की ते सांगतात की तुला मिळणार आहे. आलं लक्षात? तर जनरली एक चांगल्या, अ, एनर्जीने तुम्ही जेव्हा व्हिज्युअलाइज होत करता तेव्हा शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. ओके ओके, माझं पण तेच म्हणणं आहे ना, तुम्ही आधी नाही भेटले. ओके <laughs> ठीक आहे. थ्री सिक्स नाईन मध्ये गॅप बद्दल सांगा, गॅप बद्दल सांगा. आता गॅप का पडला हा पण मुद्दा आहे. तर त्या जर तुमचा गॅप पडला असेल तर परत three six nine from the very first day चालू करायचं. गॅप पडून द्यायचा नाहीये म्हणून तर चाललंय ना राजांनो, हे लक्षात घ्या. एक कन्सिस्टन्सी आली का तुमची थ्री सिक्स नाईन मुळे लिहिण्यामध्ये बसण्यामध्ये, तर आली. डिसिप्लिन आला का विचारांमध्ये अभ्यासामध्ये, तर आला. हेच पाहिजे. हे थ्री सिक्स नाईन न करता पण आलं असतं का, तर चान्सेस कमी आहेत, मग ते आणायचं आहे म्हणून थ्री सिक्स नाईन चाललं आहे. कळालं का रे?
ओके, चला. माझे पहिल्या दिवशी लिहिलेलं आत्ता यामध्ये खूप अ, अक्षर सुधारत आहे, कॉन्फिडंट वाटत आहे. Yes, very good Shubham, all the best. Super lecture आहेत सर, असे लेक्चर आजपर्यंत कोणाचं नो क्लासनी घेतलेला नाही. ठीक आहे, thank you thank you. बाकीचे चॅनलवाले, हा ठीक आहे. आता एक्झाम कट्टा यांचं म्हणणं आहे की बाकीचे लोक कॉपी करतील, काय हरकत नाही. It is just like की बाबा मला द्यायचा आहे, मी काय लपून ठेवू शकत नाही आणि ते मला द्यायचं आहे. आणि युट्यूबवर हजार लाख व्हिडिओ आहे. मी लॉ ऑफ अट्रॅक्शनचे जेवढे काही तुम्हाला उदाहरणं सांगतोय, that is म्हणजे ते पूर्णपणे आयुष्यात मी माझं एक्झिक्यूट करून ते अचीव्ह केलं आणि त्यानंतर सांगतो आहे. अदरवाईज तुम्ही सांगणं फार वेगळं असेल. म्हणजे एखाद्याने तो त्याच्यावर विश्वास आहे फक्त आणि त्याने कधी अप्लाय नाही केलेलं तर ते अट्रॅक्ट होणं फार अवघड आहे. कळालं का? आणि ते तुम्हाला अपील पण झालं पाहिजे. सांगू दे सगळ्यांना, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही घ्या ना, काय प्रॉब्लेम आहे, तुम्ही घ्या, तुमची भूमिका घेण्याची आहे. खरं आहे सर, काल टीमसाठीचे law of attraction खरं ठरलं आणि मी माझ्या मम्मा मम्मीचा पाय दुखत होता, मी व्हिज्युलायझेशन केलं आणि ओके कमी झाला. Very good. So आजारी आहेत त्यांच्या घरी, त्यांचं बरं झालं किंवा कमी झालं दुखायचं, माइंडसेट आहे. ठीक आहे, तुमचा ऑरा खूप पॉझिटिव्ह आहे. Thank you, thank you very much. मी लिहिल्यावर मला झोप येत नाही, हॅपी होऊन जातं. <laughs> ठीक आहे, मन हॅपी होऊन जात असेल तर मग म्हणजे म्हणजे मी त्यावेळेस म्हणणार नाही की तुम्ही वाचत बसा, परंतु चांगले चांगले विचार करत राहा, तुम्ही छानपैकी झोप लागेल. वेळ लागतो या गोष्टी व्हायला, एक्झिक्यूट व्हायला, डिसिप्लिन यायला, परंतु होईल. परंतु त्यावेळी अकरा बारा वाजता अभ्यास करणं अपेक्षित नाही. या बारा वाजता उठून अभ्यास करत बसले सर, हे नको व्हायला. येस येस, मी व्हिज्युअलाइज करतोय की प्रिलिम मध्ये एवढे मार्क्स मिळाल्यानंतर काय कसं वाटेल. येस येस, चालेल चालेल चालेल. कसं वाटेल याच्यापेक्षा जे वाटणार आहे ते फील करा. म्हणजे मी स्वतःला चहाची पार्टी दिली, त्याच्यावर दररोज चहाच पित होतो पत्रावरती चौकामध्ये, आज क्रीम रोल खाल्ला, आलं लक्षात, राईट? हे असं पण चालेल. छोटं छोट्यापासून सुरुवात केली तर ते वर्कआउट हो व्हायला सोपं होतं. गॅप नाही पडला बट खूप लेट झालं सर, रात्री लिहिताना दोन वाजले. नाही, गॅप शक्यतो डिसिप्लिन ठेवायचा प्रयत्न करा लाईनचा, वेळेचा. ठीक आहे, दोन वाजता वगैरे खूप डिले होतं. मी म्हणतो की बारा नंतर जागूच नका. ठीक आहे, बारा नंतर अजिबातच नाही जागायचं. कंबाईनसाठी मार्गदर्शन करा नम्रता मॅडम. कंबाईनसाठी मी बोलेल, म्हणजे आता मी ह्या लेवलला आता कंबाईन राज्यसेवा काही सांगत नाहीये, तुम्ही फक्त तुमचा माइंडसेट ठेवा, अभ्यास चालू ठेवा. कंबाईनसाठी अभ्यास करत असाल नोट्स काढा, वेळ आहे, कंबाईनची जाहिरात अजून आलेली नाहीये, त्यामुळे नोट्स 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 काढा काढा काढा. आत्ता वाटतंय होईल प्रिलिम, होय होणार आहे. व्हाईट बोर्डवर लिहू शकतो का? लिहा. व्हाईट बोर्ड व्हिज्युअलायझेशनसाठी सगळ्यात सुंदर. प्रिलिमला एकशे तीस स्कोर कम करून मी स्टेपअपची मेन्स हॅरासमेंट बॅच लावली आहे. Thank you.
अ, याआधी खूप निगेटिव्ह विचार अ, यायचे, ती थ्री सिक्स नाईन मुळे सकारात्मक झाली. That is Gaurav, that is the only reason की मी वेळ काढून ही गोष्टी करत आहे. हे करण्याचं रिझन काय आहे हे लक्षात घ्या. हे करण्याचं रिझन की मला माहिती आहे की या एक्झामच्या अगोदर हे फिअर किती असतं, राईट ना. आणि हे त्यातली त्यात मी म्हणजे तुमच्यापैकी बऱ्यापैकी लोकांना माहिती आहे की, अ, या अभ्यासादरम्यान, अ, माझी, अ, मला गर्लफ्रेंड होती, मग ते एक्झामचं प्रेशर आणि लग्नाचं प्रेशर, राईट, आलं लक्षात, हे सगळे एकत्र यायचं आणि हे फिअर मला तुम्हाला दूर करायचंय आणि म्हणून हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा मुद्दा आहे. ठीक आहे, ओके. आज टेस्टला कमी मार्क्स आले, खूप डिमोटिवेट होत आहे, का आले ते चेक करा, कारण लिहा, सोल्युशन लिहून ठेवा आणि त्याच्यावर काम करा. It is just simple. पटकन सकारात्मकता शोधायची की हे मार्क आत्ता आले, अं, हे आत्ता कळालं बरं झालं, एक्झाम हॉलमध्ये चुकलं असतं, हे पॉझिटिव्ह झालं ना, या अँगलने विचार करा. अरे कॉपी करू देत ना, काही प्रॉब्लेम नाहीये, it is okay. तुम्ही कशाला टेन्शन घेताय कोण माझं कॉपी करतं किंवा काय, don't worry. Okay ठीक आहे, चला. अं, एक महिना झाला माझं लग्नाला, माझा सासरी मी डीवायएसपी बनून माझ्या गाडीत जाईन असं इमॅजिनेशन करते आहे, अं, ताण निघून जातोय. Very good Nikita, all the best. Okay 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 okay. वीस दिवस सकारात्मक असणार आहे. Yes yes yes. समाज कल्याणची एक्झाम देत आहे, लिहित आहे, काही हरकत नाही. समाज कल्याणच्या एक्झामला तर तेच आहे, सेम, काही प्रॉब्लेम नाही आहे. सहाला केल्यास जमत का पाच ऐवजी, काही प्रॉब्लेम नाही. ओके, मी, मी स्वतः ल-, सहा वाजता संध्याकाळी येऊ नाही शकत, कारण की, अ, संध्याकाळच्या सहा वाजता माझ्या आणखीन काही गोष्टी असतात, त्यामुळे पाच वाजता मी एक वेळ ठेवलेला आहे, तुम्ही नंतर करत राहा. अ, सर होपनोपोनो टेक्निक बद्दल सांगा, त्यामुळे निगेटिव्ह थॉट्स नाही येत. येस, उद्याच्या लेक्चरला सांगेल, आत्ता माझं थोडंसं काम चालू आहे त्यामुळे मी आत्ता थांबणार आहे. तुम्ही रोहित शर्माचा हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा की सगळं मिळणार आहे, राईट. व्हिडिओ तुम्हाला युट्यूबवर मिळेल, सगळं मिळणार आहे, पण कधी मिळणार हे माहिती नाहीये, त्यामुळे अभ्यास करत राहणं हीच एक प्रायोरिटी असायला पाहिजे तुमच्या समोर, राईट. कारण की भगवद्गीता सुद्धा सांगते की कर्म करायचं आहे, कर्म म्हणजे विचार सत-, सकारात्मक असायला पाहिजे आणि ऍक्शन सकारात्मक असायला पाहिजे, मग गोष्टी मिळणार आहेत. कळालं? चला मी थांबतोय, चला thank you very much. मला वाटतं एवढं इनफ होतं आजच्यासाठी. Thank you तुम्हाला सर्वांना खूप सारा आभार, तुम्ही आलाय, तुम्ही भेटलाय, तुम्ही थांबलाय, तुम्ही ऐकून घेतलंय. याच्यातून एक्झिक्यूट करत राहा, थांबायचं नाही आपल्याला, प्रिपरेशन चालू ठेवायचं आहे. हे सगळं राज्यसेवा पूर्व परीक्षा चांगली जाण्यासाठीच चाललेलं आहे.
Yes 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 yes. शासनाची गाडी घेऊन जाण्यासाठी स्वाती मॅडमला खूप सारं अभिनंदन. अक्षय, कॉन्फिडन्स लेवल छान आहे. भीती वाटायला पाहिजे अक्षय, it is okay, काही प्रॉब्लेम नाही. मग भीती वाटली तर लगेच पुन्हा एकदा जे थ्री सिक्स नाईन करतोय आपण ते वाचा हवं तर ते एक चांगलं आहे. ओके, भेटायला या Akash, all the best sir. लिहिण्याची वेळ एकच ठेवायची का? थोडं मागं पुढे होऊ शकतं रे प्रवीण, काही प्रॉब्लेम नाही. थोडं मागं पुढे होऊ शकतं, काही प्रॉब्लेम नाही. सॉरी, मी बॅच बद्दल विचारतोय सर. मी स्टेपअपची combine fast track revision batch घेतली आहे, दोन जुलैपासून स्टार्ट होणार आहे, ते ऑनलाईन पाहता येईल का? होय, सकाळी आठ वाजता बॅच लाईव्ह असेल. <clears throat> वैभव, बॅच लाईव्ह असेल. Thank you, thank you, thank you. तुमचं सर्वांचं सर्वांचं खूप सारा आभार. तुम्ही आलात आणि तुम्ही ऐकून घेतलंय. I am really thankful की तुम्ही सरे एवढे लोक भेटताय मला आणि मला या सिरीजला कंटिन्यू ठेवायला मला प्रोत्साहन मिळतं आहे. मी आता थांबतोय. सर्वांचं खूप सारा आभार. Thank you very much. All the very best.